तर नमस्कार मित्रांनो.
गेलता गोल्या? घ्या. कुठे गेलता?
तर बघा काय करायला बारका भाऊ आणि तिकडं नाही, इथं टाकायचं इथं.
कुठं गेलता गोलन मोल्या? कुठं गेलता? इकडे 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 टाकायचं.
आणि बघा इकडं स्वाती स्वाती आहे, इकडं आबी आमचा बारका भाऊ, नवीन जोडी. आणि ही बघा आता काय करायला लाव मित्रांनो. आता आपलं घराचं पण कामाचं आज तुम्हाला दाखवणार आहे सगळं टोटल, का नाही साक्षी?
हो.
आणि काय करायला लाव ही पण सांगणार आहे. त्याच्यामुळं आज ब्लॉग बनवताव डांगडांग डांगडांग डांगडांग.
हे इथं इकडे टाका, ते अलीकडे तिकडे टाकतात ते.
कोणत्याही.
ही जरा मोठे पलीकडे हातात इकडे टाकायचं.
तर आमचं बाळ आहे बारकुसं, आमच्या भावाच्या मुलाचं बाळ आहे.
साक्षी, अलीकडे हातात इकडे टाकते लागत या.
तर चला लवकरच आता हे बघा साफसफाई करायला आम्ही, कारण की आपलं पहिलं जे मटेरियल होतं मित्रांनो ते सगळं मटेरियल संपलेलं आहे. आणि आता सध्या आपल्याला काय काय लागणार आहे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर मित्रांनो आपली ईट जी आहे ते सगळी संपलती बघा, फक्त एवढ्या ईट आहे तुम्हाला दिसतात ही बघा, एवढे इट राहील का नाही साक्षी?
हो, एवढंच राहिलं आता.
एवढे इट आहे. त्याच्यामुळं आता थोडे अजून आपली इटं लागणार आहेत, त्याच्यामुळं इटा मागवली आता.
तिकडे तिकडे पलीकडे टाका ना तिकडं.
पण मा इथं कवा येते अय काय बघता वय <laughs> थोकती मारली असेल काय मारले किंवा व्हिडिओ मध्ये.
टाका म्हणजे इथं अजून इथं लावायला जागा लागते म्हणजे लागत तिकडं कडीला नको साक्षी.
तर मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो आता काम, तुला बघत राहा. कोणत्या कोणत्या मोठ्या मोठ्या इथं राहू देतच सावत्या सावत्या बघा हे दोघी जणी कशा करायला मिळून.
हा.
बघा हे कामाच्या दोघी पण लय काम दाखवायला की दादा.
आणि माझ्या पायावर. अगं तिकडे नको ते
तुम्ही करा की, तुम्ही करा.
हा तुला तर काय नाही ते मी काय की बोलायला आहेच.
अगं तिथं नका, तिथं उतरायला लागतात तिथं.
नको राहू दे राहू दे
कुठं
राहू
राहू दे
ते महाग तिथं कशाला
द्या इथं.
राहू द्या,
टाकायचं, तिथं जागा टाकणे उतरायला.
इकडे मागं टाक, तुकडे तिकडे तिकडे
हा तुकडं पलीकडे
हा राहू द्या काय.
तिकडे महाग, इकडे महाग, इथं राहता घ्या तिथं सावत्या, तिथं महाग
नाही, तिथं इटा उतरी ना आता माणसं रचते अशा
हा
म्हणायचं सावत्या इकडे टाका महाग.
तर सांध्यामध्ये टाका त्या लाकडाच्या सांध्यामध्ये. बघा हे आता
देते की जाऊ दे.
डंगडंग डंगडंग बघा. हा यायला लागेल मला तर अजून हे करा.
पटपट करा जरा. ओ पटपट करा.
तुला केलं पटपट.
हे इटा बी काढायच्या आता. हे इटा बी काढायच्यात, हे दिसायलेल्या.
मग काय करायचं आता?
आ
हा नवीन
दमाने काढा, गेल्या बारी नाग होता.
तुला आधी कोण बोलायला सांगत नाही काय बी?
काय होते?
इकडे तिकडे तिकडे वडा.
हाताकडे बघून हे करा, हाताकडे बघून.
हो.
हा सगळं मी धरतो, मी करतो. मित्रांनो इथं थोडा इथं राहील ना आणि हाताकडे बघून इथं काढावं लागेल, कारण की आता लय दिवसापासून इथं इथं आहे त्या जागेवर. हळू न्या.
नाही हो, घातले तोंडावर नाही,
हा हा
हळूने हळूने
तोंडावर घातले त्यात.
जास्त किती निघलं नाही का? तोंडावर हाणू नको ते स्वातीच्या तोंडावर कशाला हाणायला लागन की.
लागतन की. अहो हात घाल नका तुम्ही,
आधी खडी खडी आधी खडी उठ इकडे इकडे महाग महाग
तिकडं वडा, इकडे तोडायले.
हात घाल नका. हा तसं जरा वडा की.
दादाला वडा येतं, मला वडा येत नाही तिथं.
हे घे खाली बुडाच्या इटाला इकडे.
ते राहू दे तिथं रचलाय, त्याच्यावरच रचते ती माणसं. मग नुसते खडे वडायचे पलीकडे. ते तुकडा बी टाक तिकडे मोठा होतो
बघा मित्रांनो, आमची आज इटी येणार आहे. जवळ ये जरा, हे दाखव.
अरे नुसतं ते खडी वड राहू दे इथं, त्याच्यावरच रचते ती माणसं ते.
हा हा कशाला बुजून जायच्यात मग त्याच्यात खडी उचलून टाकायची आपली. हा नवीन इटा आहे.
दमलाव का?
हा नसतोय जमत मी.
दमलाव काय?
काय नाही. हा
आता किती सांगितलं ते
अडीच. चला आता तुम्हाला सगळं घर दाखवतो. तिथं आता आपण इथं तर साफ केली जागा, मग आता घर दाखव. चला
नाही वडा काय अजून
चला आता आपलं घर बघू.
राहू दे आधी
तुम्हाला तर दाखवू आता. इथं इटा बसतात.
चला
आता काय जास्त इटा नाही येणार, आपल्या कमीच इटा येणार. तर ही नवीन जोडी लागली तर थोड्याफार इटा राहिले काढायला. इकडे पण आहे स्वाती. तर चला आता आम्ही तुम्हाला साक्षी आणि मी आई इथं उभारली. आता आई साक्षी आणि मी तुम्हाला दाखवतो घर.
चला.
आता मित्रांनो एक साईडचं जे आपलं बांधकाम राहिलं होतं हे बघा.
ही तर बघितलं हो तुम्ही, हे बघितलेत की.
चला या बघ ना आता समजा दाखवायचं एकदा डबल. हे बघा
हे बघा आम्ही गेल्या बारी किती स्वच्छ केली रूम, हे
बघा हे हाय का?
किती स्वच्छ केली बघा.
हा हे बघा बघा आता हे तर तुम्हाला माहितीच आहे, पहिलं आपण साफ केलेलं. तर तुम्हाला दाखवेल तर की इकडलं आपलं काम बंद होतं. तर बघा हे बांधून टाकलंय आता आपण. बघा इकडे साक्षीबाई हे
बघा हे आम्ही किती साफ केलं, की लय मेहनत केली आम्ही, लय मेहनत केली साफ करायला.
लय मेहनत केलेली आहे. आता अजून राहिले साफ करायचे पलीकडलं. बघा तुम्हाला दाखवतो आता पलीकडं जाऊ.
अजून हे रूम राहिले दोन. चला चला दोन अजून रुमा राहिल्या साफ
चला चला दाखवूया. कसं वाटायला एकदा आमचं घर?
कसं वाटायला आमचं घर सांगा.
कमेंट करून.
कमेंट करून.
आणि बघा, आम्ही आलो केव्हा ही नवरी बाई पण आल्या इकडे आणि ती पण आलं काम सोडून. बघा, थोडं आले इकडे ही पण. तर चला आता पटतान. बघा आता ही खराब किती कचरा आहे ह्याच्यात. पण आता झालं हे आपलं काम, इकडं पण झालंय का ना?
हे उगाच वाटोळं का बरं करते तर?
वाटोळ नसतंय होत, पुन्हा बांध लागते, वाटोळ नसतंय. आता ही बघा, ही असंच बघा, ही पलीकडल्या पण बांधले दोन, ही पण बांधल्या. आणि आता ही कचरा काढताना पण आम्ही तुम्हाला व्हिडिओ काढणार साफ करताना ही. तर पुढचा व्हिडिओ येणारच आहे साफ करताना.
हो, तिथं खड्डा झालाय काय की म्हणूनच पाणी थांबायलंय.
हा. नसतंय. बघा, ही एक रूम इकडे बघ साक्षी.
आ?
ही एक रूम काय.
हे आता हे दोन रूम राहिल्या साफ करायच्या.
आता तुम्हाला हे तर दाखवलं, ही पण दाखवलं आणि ह्याच्या पलीकडलं पण दाखवलंय. तर आता मी तुम्हाला काय दाखवणार आहे की बाहेरून दाखवणार आहे घर.
आई, बुटकी झाली ना आता ही?
हा, आता मी तुम्हाला दाखवणार. काय झालंय? कोण कोण ना आधी मोठी होती का?
बारकी दिसायली आता. हे काय स्वाती? हा.
हा,
त्याच्यावर कशाला थांबा ना.
उमट्यावर उभा राहून का?
मग काय?
कुठे खालीच आहे की.
बघा, तेवढीच आहे फक्त, तुमचे केस वरी आहेत म्हणून तर.
केस वर यायचं ना तुझे, म्हणून तो उंच दिसाय. बघा ती काय म्हणाल तर उंच कोण झालं आणि बुटकं.
चला स्वाती, करा आपलं काम चालू.
काम चालू करायचं.
या ठीक आहे उचलायला.
हा, इटा उठले होता
तर चला आता मित्रांनो, आता आम्ही करायला लागलो
साफसफाई.
साफसफाई आता ही घराची.
टोपल्या आणू काय बारक हे भरायला?
आणा बरं ताट.
हा.
टोपल्या आणू प्लास्टिकचे?
आता थांबा.
हा, आणा.
टोपल्या आणते नाही बारके.
आता शिक लेवल.
हो, आणा.
आता शिक लेवल झाले.
चला चला, साफ करायची आता आपल्याला ही सगळं. खिडकी कशी वाटायली, खिडकीची डिझाईन कशी वाटायली आता सांगा कमेंट करून. आणि घर पण आपलं कसं वाटायला एकदा सांगा. नंबर 1 मध्ये घर वाटायला लागले आम्हाला तर एकदम भारी वाटायला, कारण की आपलं पहिलं तर घर तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, का नाही साक्षी?
हो.
कसं आहे पहिलं घर बघा.
पहिलं घर आपलं पत्र्यात.
साक्षीला तर आनंद किती व्हायला आहे. काय तोड करतेस, दाखव कसा व्हायला आनंद, दाखव. लय आनंद व्हायला.
विजय विजय लागला. तुला व्हायला का आनंद?
बघा तिला तर कसला व्हायला आनंद. चला आता साफ करतो. चला मित्रांनो, आता काम इथं तुकडे तुकडे बाहेर टाकायचे आणि मोठा इथं तिकडे टाकायचे नेऊन.
कुठं टाकायचे आता?
ओ मच्छर.
काय हो? तर चला आता काम करायला सुरू. बघा घराच्या खाली साफसफाई किती राहिली आहे. घराचं दाखवा आता खुशी खाली. बघा घराची सफाई सफाई किती राहिली, घाण झालं एकदम. आता आम्ही करायला घराची साफसफाई. टोपला ना साक्षी.
झोपला आई आणायली.
हो माय माय माय.